माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जायचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. आज आपण सगळेजण बघतो या ठिकाणी की केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे आणि हा क्रांतिकारी निर्णय आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्ष किंबहुना आज काँग्रेस पक्षाचे नेते जातनिहाय जनगणनेची मागणी करताना आपण सगळेजण पाहत होतो, परंतु त्यांचंच शासन गेल्या पूर्वी अनेक वर्ष त्यांचं शासन असताना ही बुद्धी काँग्रेसवासियांना कधी सुचली नव्हती. ही धाडस, ही क्षमता आदरणीय मोदीजींच्यामध्ये आहे, मोदींच्या सरकारमध्ये आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि या निर्णयाच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहतो की एक क्रांती झालेली आपल्याला दिसेल आणि देशाच्या प्रगतीमध्ये सर्व जातींना संधी या निमित्ताने मिळेल. पहलगाममध्ये दुर्दैवी असा हल्ला झाला आणि निहत्या अशा भारतीय नागरिकांना, पर्यटकांना या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला होऊन त्यांना मृत्युमुखी पडले. या हल्ल्याला उत्तर दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मान्य अख्ख्या देशाच्या जनतेची आहे. माझी काही वेगळी भूमिका नाही, त्यांना ते उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि असं उत्तर दिलं पाहिजे की पुन्हा भविष्यात कधी त्याचं धाडस या देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याचं झालं नाही पाहिजे. असं उत्तर आदरणीय मोदीजी देतील याच्यामध्ये कुठलीही शंका भारतवासियांना नाही. तो अनेक देश भारत देशासोबत उभे राहिलेले आपण सगळेजण बघतोय. आजपर्यंत एकाही देशानं पाकिस्तानचं समर्थन या प्रक्रियेमध्ये केलेलं नाही आणि हे सगळे देश भारताच्या पाठीशी उभे आहेत आणि या भारताच्या भूमिकेचं समर्थनही करतात. परंतु भारत पण एक सक्षम राष्ट्र आहे आणि आपल्या शत्रूंना धडा शिकवण्याची क्षमता आपल्या भारत देशामध्ये आहे आणि नक्की शत्रूला येणाऱ्या कालखंडामध्ये धडा शिकवला जाईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.